संशोधनात आपण पुढे आहोत. त्यामुळे एक युनिक सिटी ही डेव्हलप झाली. एखाद्या वेळेस क्लायमेटचा जो बॅलन्स आहे की इथे थंडी टोकाची नसते, इथे पाऊस टोकाचा नसतो, ऊन टोकाचा नसतो, तो बॅलन्स सीझनचा माणसाच्या शरीरावर, बुद्धीवर, विचारावर, कार्यतत्परतेवर परिणाम असतो. तसं झालं असेल, पण एव्हरीथिंग is here. आणि त्यामुळे आम्ही खूप चांगलं करू.
माननीय दादांच्या हस्ते पूजन होत आहे.
आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात हे सगळे सत्कार करूया. या.
जसे कोहिनूर ग्रुप, अत्यंत खडके शिक्षण संस्था, माननीय वेदाताई कुलकर्णी.
हा, एक मिनिट, हे जरा कूलर मारून घेऊ नारळ.
महोत्सव.
मी नेहमी विचार करतो की एखादा इव्हेंट करणं सोपं असतं, कॉन्ट्रॅक्ट देऊन इव्हेंट करणं सोपं असतं, पण आपल्याला हे इव्हेंट नाही, पुस्तकाची मुवमेंट करायची, ही चळवळ उभी करायची आणि याच्यात लोक सहभाग महत्वाचा आहे. आणि मी आपल्याला सांगायला मला आनंद होतो की यावेळेस सुद्धा आपण जवळजवळ चार नवीन विश्वविक्रम पुस्तकाचे करणार आहोत. अनेक विक्रम आपण चायनाचे मोडणार आहोत आणि एक नाही, दोन नाही, किमान पंचवीस तीस लाख लोक सहभागी होतील असं एक विश्वविक्रम आपण करतोय.